हा, तर मित्रांनो, आपण आज काय शिकतोय? आपण सिंथेसिस शिकतोय. सिंथेसिस म्हणजे काय? एकीकरण. आता एकीकरण काय? दोन वाक्याला जोडणाऱ्या प्रक्रियेला काय म्हणतात?
सेंटेन्सेस.
सिंथेसिस असं म्हणतात, म्हणजे वाक्यांचं एकीकरण असं म्हणतात. इथपर्यंत आलो आपण. मग त्याच्यामध्ये आपण कोणता भाग शिकतोय? याच्यामध्ये पंधरा, वीस, पंचवीस भाग आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामधला पहिला भाग आपण शिकतोय As soon as. काय शिकतोय?
As
मग आता As soon as म्हणजे काय? तर As soon as म्हणजे As soon as म्हणजे मराठीमध्ये ज्या क्षणी त्याच क्षणी, ज्या क्षणी त्याच क्षणी. As soon as चा अर्थ काय होतो? ज्या क्षणी त्याच क्षणी, म्हणजे ज्या क्षणी ही क्रिया घडली त्याच क्षणी ती क्रिया घडली. मग आता याचं पहिलं वाक्य आपण या ठिकाणी घेणार आहे, पण त्याचे काही नियम आहेत. वाचून दाखवत अगोदर लिहायची गरज असेल तर आपण लिहू, अन्यथा लिहायची गरज नाही. मग काय, पहिली क्रिया संपून लगेच दुसरी क्रिया घडली असेल आणि त्याचा उल्लेख एकाच वाक्यात करायचा असेल तर As soon as चा उपयोग करतात. काय म्हटलं मी तुम्हाला? पहिली क्रिया संपून लगेच दुसरी क्रिया घडली असेल आणि त्याचा उल्लेख एकाच वाक्यात जर करायचा असेल, म्हणजे दोन्ही वाक्याला एकत्र जर करायचं असेल तर आपल्याला ह्या As soon as चा उपयोग होतो. आपला परीक्षेमध्ये हा प्रश्न येतो, ते आपल्याला सोडवायचा आहे, कळलं का? मग त्याचं उदाहरण तुम्हाला देतो मी. शिक्षक वर्गात आले, हे एक वाक्य झालं. दुसरं वाक्य झालं, मुले उभी राहिली. किती वाक्य झाले? दो, दोन वाक्य झाले. शिक्षक वर्गात आले आणि मुले उभी राहिली, हे किती वाक्य झाले?
मुले उभे दोन.
दोन वाक्य झाले, बरोबर आहे. मग आता ह्या दोन वाक्याला एकत्र करायचंय. मग अगोदर मराठीत आपण एकत्र करूया. बघा मी सांगतो, आपल्या As soon as चा अर्थ काय होतो? ज्या क्षणी त्या क्षणी, आहे का नाही? ज्या क्षणी शिक्षक वर्गात आले त्याच क्षणी मुले उभी राहिली. कळलं का तुम्हाला मला काय म्हणायचं? दोन वेगवेगळे वाक्य होते, त्या वाक्याला आपण एकत्र केलं. मग एखादं उदाहरण तुम्ही देऊ शकता का? दोन वाक्य सांगा, त्या वाक्याला जोडायचं आपल्याला. ज्या क्षणी
त्या क्षणी.
त्याच क्षणी, सांगा सांगा एखादं वाक्य, सोचो. ज्या क्षणी मी दुपारच्या जेवणासाठी बसलो त्याच क्षणी माझा मित्र आला. आहे का नाही? दोन वाक्य होते वेगवेगळे. मी जेवायला बसलो पहिलं वाक्य होतं, दुसरं वाक्य काय?
माझ्या मित्र.
माझा मित्र आला. दोघाला एकीकरण केलं आपण, काय केलं?
ज्या
ज्या क्षणी मी जेवायला बसलो त्याच क्षणी माझा मित्र आला. एखादं उदाहरण तुम्ही सांगा. इतकं सोपं आहे का तुम्हाला? येणारच येणार आहे आज.
सांगा. एक एक वाक्य सांगू शकत नाही. महाराष्ट्रातल्या भूमीत जन्मलेल्या माणसांनी नेभळट नसावं. चला, हरकत नाही. मग आता दुसरं बघा, एक वाक्य तुम्हाला या ठिकाणी देतो, जे मी आत्ता मराठीमध्ये बोललो होतो ते वाक्य तुम्हाला देतो. एकूण चार वाक्य आपण या ठिकाणी शिकणार आहोत. ते चारही वाक्य बघा, चार वाक्याची प्रॅक्टिस करणार आहे. मग आपण कुठं अजून वाक्य सापडतात का इंटरनेटवरती ते बघूया, ते नंतर घेऊ, पण अगोदर शिकून तर घेऊ, प्रॅक्टिस नंतर करू. मग आता As soon as पहिलं वाक्य बघा, the teacher enters the class. The
C H E R.
teacher enters enters the class. तो कैमरा इकडनं लावायला पाहिजे.
उधर से लो सर.
हाँ, क्योंकि वो क्या होता है, हो गया. हाँ, पहला सेंटेंस है the teacher enters the class.
वन
इसका मतलब क्या हुआ, कौन बोलेगा?
सर, जेव्हा आले.
शिक्षक वर्गात आले, हे याचं काय झालं, याचा अर्थ झाला, बरोबर आहे. दुसरं वाक्य बघा, the children will stand up. The children
खडे.
children will stand up.
Up stand up.
काय म्हटलं मी वाक्य पहिलं काय बोललो?
जेव्हा शिक्षक.
The teacher, sir मी सांगितलंय घरी होऊन जाईल. The teacher enters the class, the children will stand up. समजलं तुम्हाला? दोन वाक्य वेगवेगळे
हो सर.
नाही खाऊ वाटाणा
खराब होणार.
नाही, ते बघा काय करायचं.
फोन जा रहा है ना ऐसा.
आता पहिलं वाक्य बघा, काय पहिलं वाक्य? The teacher enters the class, शिक्षक वर्गात आले. दुसरं वाक्य काय? The children will stand up. आपण काय शिकतोय? एकटी सांग तू, तू एकटी सांगू बरं, काय शिकतोय आपण? पटकन सांग, तू सांग रे,
सेन्टेन्सेस.
काय शिकतोय आपण? सिंथेसिस. त्याच्यामधलं आता काय शिकतोय?
As soon as.
As soon as. काय शिकतोय बेटा? वर्गामध्ये बसल्याच्या नंतर चार घंटे वर्गात बसल्या एकच घंटा अभ्यास करायचा, पण इतका सुंदर करायचा की त्याच्यामध्ये आपलं लक्ष पूर्णपणे बोर्डाकडे आणि आपण काय शिकतो त्याच्याकडे पाहिजे. कळलं का नाही कळलं का नुसतंच कळलंय? Sit down, next time be careful.
हा, आता या दोन वाक्याला आपल्या एकत्र करायचं. पहिलं वाक्य मी तुम्हाला एकत्र करून दाखवणार, दुसऱ्या वाक्यापासून सगळं तुम्हाला येणार आहे. मला गॅरंटी आहे, मला खात्री आहे, तुम्ही तेवढे हुशार आहात. बघा, उत्तर आहे, दोन वाक्य वेगवेगळे वाक्य होते. As soon as the sorry as soon as the teacher enter the class, full stop काढून टाकायचा, कॉमा द्यायचा आहे, the children will stand up. झालं वाक्य. बघा, एकत्र करतोय, उत्तर यायचं आहे. As soon as
मानो काला
as soon as काही तुमच्या मनात लिहायचं नाही, फक्त हे असंच लिहायचे वाक्य पूर्णचे पूर्ण. पण आता इथे पहिलं अक्षर होतं म्हणून काय आलं इथं?
The
capital. काय आलं होतं? आता ते काय होईल?
Small.
Small होईल, आहे का नाही? As soon as the teacher, काहीही बदल करायचा नाही, एंटर्स the class, the काय क्लास. इथपर्यंत आलो आपण. हे वाक्य संपल्याच्या नंतर आपण इथे फुल स्टॉप दिला होता, बरोबर आहे?
बरोबर.
आता वाक्याचं काय करतोय आपण? एकीकरण करतोय, आहे का नाही? दोन्ही वाक्याला एकत्र करतोय ऍज सून ऍज नाही, म्हणून आता इथे फुल स्टॉप राहील का? नाही. As soon as the teacher enter the class, इथे फक्त कॉमा. आता पुढे काय बदल होईल बरं? हे वाक्य लिहिताना the children will stand अपला काय बदल होईल कोण सांगतं? थोडं तुमचं पण डोकं वापरा ना.
Soon as.
आता हे वाक्य काहीच नाही, सून ऍज तर लिहिलंय, फक्त आपलं हे वाक्य लिहायचंय. पण काय करू याच्यामध्ये बदल, काय करू वरच्या वाक्यामध्ये?
Capital
Cap.
फक्त हा करेक्ट, फक्त हे जे टी आहे ना ते काय करेल मी आता, कारण की फुल स्टॉप गेला, कॉमा आला, फुल स्टॉपच्या नंतरचं किंवा वाक्याच्या सुरुवातीचं पहिलं अक्षर आपल्याला काय करावं लागतं?
sir. Capital.
कॅपिटल लिहावं लागतं. पण इथे काय झालं आता? कॉमा दिलाय म्हणून काय येईल इथे आता?
Small.
Small. The children
Will stand
will stand up.
up.
कळलं मित्रांनो?
Up.
किती सोपं आहे. काय काय बदल केले कोण कोण सांगतं मला?
हो सर.
उभं राह तू, उभं राह, सांग. ज्या भूमीत संत ज्ञानेश्वरांचा जन्म झालाय, ज्या भूमीत तुकारामांचा जन्म झालाय, ज्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराज जन्म झालाय, त्या भूमीतल्या मुलांनी निवडत नसावं. ताईत बसा. चल सांगा, कोण सांगतं? किती लोकांना येतंय? काय केलंय आपण? कोण सांगतं? काहीच केलं नाही आपण. सांग तू.
सर, कैपिटल था, उसको स्मॉल करे.
बरोबर आहे. काय लावलं आपण? As soon as, as soon as आपण शिकतोय. दोन वाक्य होते वेगवेगळे. The teacher enter the class, the children will stand up. शिक्षक वर्गात आले, पहिलं वाक्य होतं. दुसरं वाक्य काय होतं? मुले उभी राहिली. बरोबर आहे. हे मला स्टँड पण द्या इकडं. दुसरं काय आहे? As soon as the teacher, मग आपण इथं खाली काय केलं उत्तर करताना? हे ऍज सून ऍज वापरलं, बरोबर आहे. As soon as The teacher enter the class, comma दिला, वाक्य दुसरं जसंच तसं लिहिलं, the children will stand up. किती लोकांना कळलं? सगळ्यांना कळलं ना? शंभर टक्के. दुसरं वाक्य दिलं तुम्ही करू शकता.
और सर सर ये रुकाने का सर ने बोले नीचे नीचे मुंह नहीं दिख रहा तेरा.
ओके. हा फारुख.
सर अगर ऐसा देखा देना इधर से बच्चों को. अरे आराम से हल्का भाई. सरक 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 अब बस बस बस.
मित्रांनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा आपण काय शिकतोय. आपण शिकतोय सिंथेसिस, त्याला मराठीमध्ये म्हणतात एकीकरण. दोन वाक्याला जोडण्यासाठी ज्या जी क्रिया केली जाते, जे हे कोट्स वापरले जातात, as soon as synthesis जे वापरले जातात त्याला सिंथेसिस असं म्हणतात. आणि त्याच्यामध्ये आपण आज शिकलो एकीकरण. पहिलं वाक्य शिकलो the teacher enters the class, हे पहिलं वाक्य आहे. दुसरं आहे the children will stand up. फक्त या दोन वाक्याला आपण एकत्र जोडलं as soon as ने. सुरुवात केली as soon as, जी क्रिया अगोदर घडली ती घेतली. The teacher enters the class, बरोबर आहे. फक्त काय केलं, तिथे फुलस्टॉप दुसरं वाक्य होतं त्या कॉमा काढून टाकला. याला कॅपिटल होतं, याला स्मॉल केलं, इथेही तसंच केलं आणि the children will stand up वाक्य जसंच तसं लिहिलं. एवढं सोपं आहे, अर्ध्या मार्कासाठी तुम्हाला येतं. तर हे लक्ष देऊन एकदम व्यवस्थित करा. याच्यानंतर वाक्य मी तुम्हाला देणार ते तुम्हाला करायचंय. कळलं का? मुस्कान समजलं का? फिरदोस बघा इकडं. आता अल्तमश हे जे वाक्य देतोय हे तुम्हाला स्वतःला करायचंय. मानव स्वतःला करायचंय वाक्य. बघा वाक्य देतोय, लिहून देऊ की तुम्हाला डायरेक्ट सांगू? लिहून देऊ का? बरं बरं. The examination was over. The examination was over. हे पहिलं वाक्य झालं. इकडं बोलू नका, बोलू नका. Ayan, the children went home. The children went home.
किती वाक्य आहे? दोन वाक्य आहे. पहिलं वाक्य कोणतं आहे? The examination was over. दुसरं वाक्य कोणतं आहे? The children went home. Chandrakant लिहिलंय का? समजतंय का? बघा आता हे दोन वाक्य जे घेतलेले आहे, पहिल्या वाक्याचा अर्थ काय? The examination was over, परीक्षा संपली, बरोबर आहे. दुसरं काय? The children went home, मुले कुठे गेली?
घरी.
घरी गेली, आहे का नाही? पहिली क्रिया कोणती घडली आहे? परीक्षा संपली. दुसरी क्रिया कोणती घडली आहे?
मुलं घरी गेली.
मुले घरी गेली. दोन वेगवेगळे वाक्य आहेत, फक्त as soon as लावायचं आहे, फुल स्टॉप काढायचा आहे, कॉमा द्यायचा आहे, कॅपिटलचा आपला स्मॉल करायचं. एवढं केलं की तुम्हाला वाक्य आलं. हे मी तुम्हाला सांगितलं फक्त, पुढचं वाक्य मी सांगणार नाही.
हो सर.
करा आणि मला उत्तर सांगा.
सर होगा.
आयुष, बी केअरफुल. समजतंय ना सगळ्यांना? ओके.
हो सर.
सूरज आलं, जमलं? उत्तर पण लिहिलं? ओके. मला इथं इथं करायचंय ते सेंटेन्स तुम्हाला इथं. चलो आओ इधर. नहीं नहीं, बोर्ड पे करो. कोण करेगा? बोर्ड वरती कोण करू शकता? बोर्ड वरती कोण करू शकता? चंद्रकांत, बोर्डवर कोण करू शकता? मला दाखवू नका. तुमची स्टेज डेअरिंग सुद्धा वा- वाढली पाहिजे. चला, कोण करतं बोर्डवरती? बोर्डवरती कोण करणार? रेणुका, शुभांगी नाही, गणेश, चंद्रकांत हिम्मत नहीं है? अरे अरे अरे, पता है तेरा सही है, बता.
बोर्ड पे करा सर. फेमस
एक चीज रह गई इसके अंदर,
मैं बोल सर, मेरा देखो एक बार.
एक चीज रह गई बेटा.
सर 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 सूरज तू बोला था मैं करता बोर्ड पे जाके.
एकदम करेक्ट, व्हेरी गुड. आता एक गोष्ट कोणती चुकली तुझी? त्याच्यामध्ये कॉमा टाकला नाही. मी काय म्हटलं, फुल स्टॉप काढायचा आणि काय करायचंय?
कॉमा.
कॉमा टाकायचा आहे. उत्तर आहे बघायचं. As Soon as म्हणजे काय?
Soon.
ज्या क्षणी, ज्या क्षणी परीक्षा संपली त्याच क्षणी मुले घरी गेली.
घरी जाईल.
As soon as काय करावं लागेल रेणुका इथं आता? हे जे वाक्य आहे, पहिली क्रिया घडते लिहायची आहे, पण याचं पहिलं अक्षर काय? कॅपिटल आहे. का बरं? कारण की वाक्याची सुरुवात जर झाली तर ते प- आ- आपण कॅपिटल लिहितो, बरोबर आहे? आता इथे काय झालंय? As soon as सुरुवात झाली, आपण हे ऑलरेडी कॅपिटल घेतलंय, मग या टी ला कॅपिटल घ्यायची गरज नाही. मग आता आपण इथे काय केलं? The examination examination was over was.
Comma.
आता काय करावं लागेल? फुल स्टॉप काढून कॉमा. कॉमा. मुस्कान, समजतंय ना? कॉमा. आता कॉमा दिल्यामुळे काय झालं? दुसऱ्या वाक्याला आपण एकत्र जोडतोय.
हो.
कॉमा दिलाय, मग काय करावं लागेल आपलं? हे जे कॅपिटल आहे याला पण काय करावं लागेल? स्मॉल करावं लागेल. The children
Went home.
Went
Home.
Home.
H O M.
समजलं?
हो.
The examination was over, the children went home. As soon as the examination was over, the children went home. ज्या क्षणी त्या क्षणी, ज्या क्षणी परीक्षा संपली त्या क्षणी मुले घरी गेली. समजलंय? Okay.
ए चुप.
No sooner did he start no sooner did he start singing than a flock of birds than a flock हा फ्लोक, एक मिनिट, मला लिहू द्या पहिले. F L O C K of birds entered the class. आपलं, sorry, entered the hut.
No sooner did he
Entered.
कोई
<laughs> The हा आलो. आता बघा, या वाक्याचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे.
सर, वहाँ पे फुल स्टॉप नहीं दे शायद सर.
आयुष, देने की जरूरत नहीं थी, इसलिए नहीं दिया. हे वाक्य वेगळं आहे, हे वाक्य समजून घ्यायचंय, हे वाक्य करून बघायचंय. या वाक्यामध्ये थोडासा बदल आहे. काय, पहिला तुम्हाला साधे वाक्य दिले तुम्ही का तुम्हाला लवकर समजावे म्हणून. Ayush, don't talk to anyone, isn't it? आता इथे काय दिलं मी? No sooner did he start singing than a flock of birds entered the hut. आता याचे पहिले थोडे अर्थ समजून सांगतो. हट म्हणजे काय? झोपडी. हट म्हणजे काय? झोपडी. बर्ड म्हणजे काय? पक्षी. No sooner did he start singing. Singing म्हणजे काय? गाणे म्हणणे. त्याने गाणे गायला सुरुवात केली. जसं त्याने गाणे गायला सुरुवात केली, दॅन त्याच्यानंतर काय झालं? दॅन म्हणजे नंतर. दॅन म्हणजे काय? नंतर. नंतर काय झालं? नंतर a flock of a birds entered the hut.
एक चिडिया.
Flock, flock म्हणजे काय? थवा. अनेक पक्षी जेव्हा एकत्र असतात तेव्हा त्याला काय म्हणतात? फ्लोक म्हणतात, त्याला थवा म्हणतात. ज्या त्या क्षणी काय झालं? एक थवा म्हणजे पक्ष्यांचा एक थवा हटमध्ये म्हणजे झोपडीमध्ये आला. आता नो सुनरचा अर्थ काय होतो? त्यापेक्षा अधिक लवकर नाही. म्हणजे काय? No sooner did he start, त्याने सिंगिंग करायच्या अगोदर नाही. बरोबर आहे? नो सुनरचा अर्थ काय सांगितलं मी तुम्हाला? त्यापेक्षा अगोदर नाही, म्हणजे त्याने सिंगिंग करायच्या अगोदर नाही, पण नंतर. दॅन काय म्हणतोय? नंतर. पण नंतर काय झालं? A flock of birds enter the hut. दोन वाक्य समजले? कोणते कोणते? कोणते कोणते दोन वाक्य?
No sir. No sooner did he start singing.
एक वाक्य आहे no sooner did he start singing, आणि दुसरं वाक्य कोणतं आहे? A flock a flock of birds enter the class. आणि आपला नियम काय? आपल्याला ऍज सून ऍज करायचंय. ज्या क्षणी त्याने गाणे गायला सुरुवात केली त्याच क्षणी पक्षी झोपडीत आले. कळलं? आपलं असं करायचंय. म्हणजे आपलं काय सुरुवात कशाने करावं लागेल?
As soon as.
As soon as. म्हणजे काय काढून टाकावं लागेल? त्यापेक्षा लवकर नाही काढून टाकावं लागेल. म्हणजे काय काढावं लागेल?
Then.
No sooner. काय काढावं लागेल?
No.
No sooner आपला काढून टाकावं लागेल. अजून दुसरं वाक्य कुठे सुरू होतंय? त्याचा अर्थ काय होतोय? दॅनचा नंतर अर्थ होतोय, बरोबर आहे? मग आपलं काय काढावं लागेल तिथे?
Then.
दॅन काढून टाकावं लागेल, कारण आपलं नंतर नाही पाहिजे, ज्या क्षणी त्याच क्षणी पाहिजे आपलं, आहे का नाही? दॅन काढून काय द्यावं लागेल आपला? कॉमा द्यावा लागेल. मग याचं उत्तर कसं होईल बघा, सांगा. As soon as
Did he started singing?
as soon as as soon as did आता काढून टाकावं लागेल आपला, काढून टाका. As soon as did काढून टाकायचंय. ही did काढून टाकलं म्हणून इथं मुख्य क्रियापद स्टार्टेड काय Started, did काढून टाकलंय म्हणून त्याचं दुसरं रूप आलंय, कळलं का?
Started singing.
ते भूतकाळामध्ये होतं म्हणून, म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप आलंय. आणि आपण काय काढून टाकलं? Did काढून टाकलं. Did हे पण भूतकाळात आहे आणि स्टार्टेड पण भूत, दोन्ही एका ह्याच्यात चालत नाही, म्हणून काय केलं आपण? Did काढून टाकलं. He started he started singing, बरोबर आहे,
A flock of the
singing comma than काढून टाकायचंय आणि काय करायचं पुढे?
of a flock a flock of bird bird
A flock of birds enter the hut. A flock of birds entered the
Hut.
hut. बघा बदल काय काय केला फुल स्टॉप दिल्यानंतर काय बदल केलाय इकडे बघ. नो सुनर काढून टाकलंय, बरोबर आहे. आता वाक्य काय होतं? Did he start singing, बरोबर आहे. मग आपल्याला भूतकाळामध्ये वाक्य करायचंय, आपण काय केलं मग इथे काय काढलं? Did काढून टाकलं आणि काय केलं?
Did.
मुख्य क्रियापदाला ईडी लावला. He started singing, पहिलं वाक्य संपलं. दॅन काढून टाकलं कारण दॅनचा अर्थ काय होतो? नंतर. आणि आपला काय पाहिजे? ज्या क्षणी त्याच क्षणी कॉमा कॉमा दिला, ते देऊन तसंच तसं वाक्य पुढचं लिहून टाकलं, संपला विषय.
त्या
ओके, आता बघा अर्थ काय होतोय. As soon as he started singing a flock of birds entered the hut. ज्या क्षणी तो त्याने गाणं गायला सुरुवात केली त्याच क्षणी काय झालं?
एक पक्षाका
पक्ष्याचा थवा हटमध्ये म्हणजे झोपडीमध्ये आला. कळलं? ओके, लिहा उत्तर पटकन.
लिहिलं.
चला हे करा. अल्तमाश,
हा सर.
सगळ्या प्रकारचे वाक्य आपण बघणार आहोत. आता इथं बघा काय झालंय, वाक्य नीट ऐका, समजून घ्या. My eyes filled with tears when I heard the reply. काय वाक्य आहे?
My I
my eyes लिहून काढतोय म्हणजे तुम्हाला कळेल. My eyes filled with tears, my eyes
E N T
Filled with filled with tears when I heard the reply. When I heard the reply. इथंच लिहितो the reply. आता बघा वाक्य काय, अगोदर वाक्य थोडं समजून घ्यायची गरज असते याच्यामध्ये, आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे इंग्रजी कळायला लागलं हे पण मला कळलं. या वाक्याचा अर्थ काय होतो कोणी सांगू शकता का?
My eyes filled with tears when I heard the reply.
My eyes, eyes म्हणजे काय?
आखी आप
डोळे, बरोबर आहे. माय म्हणजे काय?
मेरी
माझे, बरोबर आहे. माय आईज फिल्ड, फिल्ड म्हणजे काय? भरून येणे, बरोबर आहे. विथ टीयर्स, टीयर्स म्हणजे काय? अश्रू. वेन म्हणजे काय? जेव्हा. I heard, heard म्हणजे काय?
दुखी
ऐकणे. हर्ड म्हणजे काय? ऐकणे. The reply, reply म्हणजे काय? उत्तर, एखादी घटना.
दिल.
मग आता काय अर्थ होतो याचा सांगा मला.
जब मेरे आंखें अल्लाह से भर गई टीयर्स आए जब
जेव्हा मी ते उत्तर ऐकलं तेव्हा माझ्या डोळ्यात काय झालंय?
आंसू आले.
अश्रू आले. दोन वेगवेगळे वाक्य आहे. My eyes filled with tears, माझे डोळे भरून आले तेव्हा. I heard the reply, जेव्हा ती मी बातमी ऐकली तेव्हा, बरोबर आहे. मग आता पहिली घटना कोणती घडली हे सांगा मला.
जब सुना मैंने, I heard the reply.
हा, काय पहिली घटना? पहिले आंसू आए क्या पहिले बात सुनी?
बात सुना.
पहिले बात सुनी.
I heard the
बसवलं ना त्या मा-, मा-, वा-, वाक्याने आपल्याला. कसं बसवलंय? पहिलं वाक्य कुठे दिलं, दुसरं दिलं, बरोबर आहे.
और दूसरा वाक्य,
म्हणजे सुरुवात करताना आपण असं करू शकतो, As soon as पहिलं वाक्य कोणतं?
I heard
I heard the reply, आणि नंतर मग कॉमा देऊन दुसरं वाक्य, किंवा जसं तसं याला ठेवून सुद्धा आपण करू शकतो.
reply. My eyes filled with tears.
ते आपण करूया. उत्तर बघा, My eyes filled with tears ही घटना पहिले घडली, बरोबर आहे. मग लिहू मी तशी न तशी. नाही, प-, ही दुसरी घटना घडली, सॉरी, ही दुसरी आहे. पहिली कोणती होती? I heard the reply.
I heard the reply.
मग पहिली घटना लिहितो मी, my eyes filled with tears. आता वेनच्या ऐवजी काय, वेन काय होईल? इथून निघून जाईल.
निघून निघून
वेन काय होईल? जोडणारा शब्द आहे तो, तो निघून जाईल. काय येईल मग तिथं?
कॉमा.
काय येईल पुढे? टीयर्स, त्याच्या पुढे येईल As soon as.
I
काय येईल? जोडायचं ना आपला. As soon as I heard the the reply. किती लोकांना कळलं? समजलं तुम्हाला? फक्त घटना ही अगोदर लिहिली होती जी नंतर कळाली. तुम्ही असंही लिहू शकता बरं का. कसं? As soon as पहिली घटना कोणती? I heard the reply, comma, आणि मग my eyes filled with tears. आता अर्थ काय झाला याचा? My eyes filled with tears, माझे डोळे भरून आले जेव्हा मी ती घटना ऐकली.
हाँ, ज्या क्षणी
कळलं का? ज्या क्षणी मी ते ऐकलं त्या क्षणी माझे डोळे भरून आले. उत्तर लिहा. हे शेवटचं वाक्य होतं याच्यामधलं. याचे काही उदाहरणं संपल्याच्या नंतर आपण नो सुनर दॅन शिकणार आहोत, पण याच्या अगोदरचे दहा वीस आपण उदाहरणं ते घेणार आहोत. ते घेतल्याच्या नंतर तुम्हाला परीक्षेमध्ये कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. वेगळ्या प्रकारचे वाक्य कुठे आपलं वाक्यामध्ये फसवलेलं आहे, त्याला कसं सोडवायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी शिकणार आहोत.
पेन नहीं चढ़ाई.
आज वीस तारखेला वीस नऊ दोन हजार चोवीस ला मी जे तुम्हाला शिकवलं चंद्रकांत, मी जे तुम्हाला शिकवलं आयान, मी जे तुम्हाला शिकवलं मानव, अल्तमाश, फिरदोस, तुम्हाला समजलं का? व्यवस्थित कळलं का? रेणुका,
पेन क्यों नहीं चढ़ा?
मुस्कान, सगळ्यांना समजलंय ना? पूर्वा, तू रे इकडं गणेश, समजलंय का? लक्ष्मण, समजतंय का हे? ठीक आहे सर.